अनंत टी देई रिफ्रेश हमी. एक फेब्रुवारीपासून करूळ घाट सुरू होईल अशी माहिती माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली. जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत त्यांनी हे आश्वासन दिलं.
ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत आणि एक फेब्रुवारीपासून वैभववाडी करूळ जो घाट आहे तो एक तारखेपासून सुरू होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे हा घाट सुरू नाही झाला तर पुन्हा एकदा एकेरी वाहतूक पुन्हा एकदा आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही नाही सुरू नाही झाला तर पुन्हा एकदा आंदोलन या ठिकाणी करू. आता निकृष्ट कामासंदर्भात आम्ही सांगितलेलं आहे की क्वालिटी कंट्रोलमध्ये चौकशी करा, परंतु घाट डायव्हर्शन करून घाट सुरू झाला, रस्ता सुरू झाला पाहिजे हे त्यांनी मान्य केलेलं आहे. पुढच्या विषयात ते हे करतो म्हणून आश्वासन दिलं आहे. त्यामुळे घाट एक तारखेपासून सुरू होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत आणि एक फेब्रुवारीपासून वैभववाडी करूळ जो घाट आहे तो एक तारखेपासून सुरू होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे हा घाट सुरू नाही झाला तर पुन्हा एकदा एकेरी वाहतूक पुन्हा एकदा आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही नाही सुरू नाही झाला तर पुन्हा एकदा आंदोलन या ठिकाणी करू. आता निकृष्ट कामासंदर्भात आम्ही सांगितलेलं आहे की क्वालिटी कंट्रोलमध्ये चौकशी करा, परंतु घाट डायव्हर्शन करून घाट सुरू झाला, रस्ता सुरू झाला पाहिजे हे त्यांनी मान्य केलेलं आहे. पुढच्या विषयात ते हे करतो म्हणून आश्वासन दिलं आहे. त्यामुळे घाट एक तारखेपासून सुरू होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.